तर जाओ जाकर मोदी को बताओ, इस्लामी अतिरेक्यांनी ही धमकी दिली. जगदाळे कुटुंबियांनी फडणवीसांना हा घडलेला प्रसंग जशास तसा सांगितला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जगदाळे कुटुंबियांचं सांत्वन केलंय.
सगळ्यात महत्वाची भीती मला अशी होती की तिथे ते टेररिस्ट जे ज्यांनी जर हिला ओढून नेली असती तर मग मी काय केलं असतं? मुलींबरोबर ते काय करतात हे मी सांगायची गरज होती. केवळ मी तुम्हाला सांगते की आमचं दैव बलवत्तर की ही वाचली त्यातनं. आता माझा नवरा आणि त्या ताईचा नवरा गेला, ही अतिशय म्हणजे घटनाच इतकी भयानक आहे, पण ही वाचली ना, मी धावा करत होते देवाचा आपल्या की आम्हाला वाचव देवा वाचव.
त्यांनी फक्त यंग जेंट्स जे मध्यम वयाचे होते, 50च्या अलीकडचे, 50 60च्या अलीकडचे, त्या सगळ्यांना पुरुषांनाच टार्गेट करून त्यांनी ओढून ओढून मारलं. जी बाई आमच्या शेजारी होती, तिच्या नवऱ्याला लपवलं होतं मागे, तिच्या मागे लपवलं, त्याला बाहेर काढून लाथ घालून त्याला गोळ्या मारल्या.
पहिलं तर त्यांनी गन माझ्यावरच फेकली होती, हे चल तू बाहेर निघ असे म्हणले.
वाईट प्रकार.
नंतर आम्हाला म्हटले जाओ मोदी को बताओ. सगळ्यांना हे वाक्य त्यांनी सांगितलं, ज्यांना ज्यांना मारलं ना त्यांना त्यांना सगळ्यांना सांगितलं.
आसावरी जगदाळे यांनी ज्या प्रकारे तिथलं वर्णन केलं, कारण त्या स्वतः त्या ठिकाणी होत्या, ते ऐकून अक्षरशः कोणाचंही मन हेलावून जाईल आणि कोणाचं रक्त पेटेल अशा प्रकारचं ते वर्णन त्या ठिकाणी होतं.